आज आपण अशा काही नोट्समध्ये डोकावणार आहोत ज्या कदाचित अनेकांनी अभ्यासल्या असतील, पण त्यातील गर्भित अर्थाकडे कदाचित लक्ष दिलं नसेल.
हो.
आपल्या श्रोत्यांनी पाठवलेल्या बीएडच्या नोट्समधून आपण बालपण आणि कुमारावस्थेतील विकासाचा आढावा घेणार आहोत. विशेषतः मुलांच्या सभोवतालचं जग, म्हणजे त्यांचं घर, शाळा, मित्र, हे सगळं त्यांना कसं घडवतं यावर आपण बोलणार आहोत.
आणि यात एक मूलभूत प्रश्न दडलेला आहे असं मला वाटतं.
कोणता?
की आपण पालक किंवा शिक्षक म्हणून मुलांना घडवतो की त्यांच्यात आतूनच घडणारी एक नैसर्गिक प्रक्रिया असते आणि आपलं काम फक्त तिला एक पोषक वातावरण देणं आहे.
वा, खूप छान प्रश्न आहे.
या नोट्स आपल्याला त्या उत्तराच्या जरा जवळ घेऊन जातात.
बरोबर. म्हणजे आपण मुलांच्या आयुष्याचे शिल्पकार आहोत की माळी?
अगदी.
चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया आणि सुरुवात करूया थेट कुमारावस्थेपासून, ज्याला ताण आणि वादळाचा काळ म्हणतात. हो, स्ट्रेस अँड स्टॉर्म. या नोट्समध्ये या अवस्थेला अत्यंत गुंतागुंतीची दुसरी अवस्था असं म्हटलेलं आहे.
आणि ही गुंतागुंत फक्त शारीरिक बदलांपुरती नाहीये. खरी उलथापालथ तर त्यांच्या मनात आणि मेंदूत सुरू असते.
हो.
या वयात मुलं पहिल्यांदाच खऱ्या अर्थाने स्वतःच्या अस्तित्वाचा विचार करू लागतात.
याच संदर्भातली एक गोष्ट वाचून मला खरंच आश्चर्य वाटलं. आपण कुमारावस्थेबद्दल बोलताना त्यांच्या मूड स्विंग्जवर किंवा बंडखोर वृत्तीवर जास्त लक्ष देतो, नाही का?
हो, तेच ठळकपणे दिसतं आपल्याला.
पण या नोट्समध्ये त्यांच्या भाषेतील बदलावर भर दिलाय. असं म्हटले की कुमारवयीन मुले भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळाचा विचार करून वाक्यरचना वापरतात.
हो.
हे वरवर साधं वाटतं, पण हे त्यांच्या मानसिक विकासाचं किती मोठं लक्षण आहे, नाही का?
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण हे त्यांच्यात विकसित होणाऱ्या अमूर्त विचारक्षमतेचं म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट थिंकिंगचा थेट उदाहरण आहे.
अच्छा.
लागली त्याला खेळायला हवं.
बरोबर.
पण एक कुमारवयीन मुलगा किंवा मुलगी जर मी 10वीत चांगले मार्क मिळवले तर मला चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल आणि मग मी इंजिनियर होऊ शकेन असा विचार करू शकते. हा जो भविष्याचा वेध घेण्याचा बदल आहे तो त्यांच्या विचारांना एक नवी खोली देतो.
आणि याच विचारक्षमतेमुळे त्यांची कल्पनाशक्ती, सृजनशीलता या सगळ्या गोष्टी वाढतात.
हो.
नोट्समध्ये एक शब्द वापरला आहे, दिवास्वप्न.
Day dreaming.
आपण अनेकदा याकडे नकारात्मक दृष्टीने बघतो, पण ही दिवास्वप्न म्हणजे काय, तर त्यांच्या भविष्यातील ध्येयांची आणि मूल्यांची ती पहिली अस्पष्ट चित्र असतात.
अगदी. आणि याच काळात तो सर्वात मोठा आणि गोंधळात टाकणारा प्रश्न उभा राहतो.
कोणता?
मी कोण आहे?
हां.
स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेण्याची ही प्रक्रिया सुरू होते. नोट्समध्ये याला अहंकाराचा उदय असं म्हटलंय.
हो, आणि हा शब्द ऐकून काहीतरी नकारात्मक वाटू शकतं.
हो, पण तसं नाहीये.
हो, म्हणजे अहंकार म्हणजे एरेगन्स नाही. हे म्हणजे, कसं सांगू, मी नावाच्या एका स्वतंत्र देशाची पायाभरणी करण्यासारखं आहे.
बरोबर.
आतापर्यंत मूल स्वतःला कुटुंबाचा एक अविभाज्य भाग म्हणून पाहत होतं. पण आता ते स्वतःचा एक स्वतंत्र नकाशा, स्वतःची ओळख तयार करतंय.
आणि गंमत म्हणजे ही ओळख एकट्यात तयार होत नाही, ती इतरांच्या संदर्भातच तयार होते. म्हणूनच या वयात आई वडिलांपेक्षा मित्रमैत्रिणींचा प्रभाव जास्त वाढतो.
हो, हे तर आपण सगळ्यांनी अनुभवलंय.
समान आवडीनिवडी, समान विचारसरणी असलेल्या मुलांचे गट तयार होतात. यालाच संघ प्रवृत्ती म्हणजे ग्रुप टेंडन्सी असं म्हटलंय. तो गट म्हणजे एक प्रकारे त्यांची एक सुरक्षित प्रयोगशाळा असते, जिथे ते आपल्या नवीन स्वत्वाची चाचणी घेत असतात. त्या गटाचे नियम पाळणं, गटाशी एकनिष्ठ राहणं, हे सगळं त्या ओळख निर्माण करण्याच्या प्रक्रियेचाच भाग असतो.
तुम्ही म्हणालात की मीचं उत्तर इतरांच्या संदर्भातच मिळतं. आणि इथे सामाजिक विकास हा मुद्दा येतो, नाही का?
अगदी.
ज्याबद्दल नोट्समध्ये खूप विस्ताराने लिहिलं आहे, त्याची व्याख्या मात्र थोडी पुस्तकी वाटते. सामाजिक संबंधात परिपक्वता होय.
आपण ती सोपी करून पाहूया का?
हो, नक्कीच.
लहानपणी माझं खेळणं मलाच पाहिजे या विचारापासून ते चल आपण दोघं मिळून खेळूया या विचारापर्यंतचा जो प्रवास आहे, तो म्हणजे सामाजिक विकास. इतरांच्या भावना समजून घेणं, त्यांच्याशी जुळवून घेणं, समाजात कसा वागावं याचे नियम शिकणं, ही सगळी या विकासाची अंग आहेत.
मग ही परिपक्वता येते कशी? ती आपोआप येते की त्यासाठी काही विशिष्ट घटक लागतात?
या नोट्समधली एक गोष्ट मला खूपच महत्वाची वाटली. त्यात सामाजिक विकासाचे 5 घटक सांगितले आहेत.
कोणते?
वैयक्तिक अनुभव, प्रौढांचा आदर्श, संधी, प्रेरणा आणि मार्गदर्शन. आपण नेहमी मुलांच्या विकासासाठी मार्गदर्शन आणि आदर्श यावर खूप जोर देतो, पण नोट्सनुसार या सगळ्यांपेक्षा एक महत्वाचा घटक आहे आणि तो म्हणजे संधी.
संधी म्हणजे नक्की काय म्हणायचे?
तर जगातलं सर्वोत्तम मार्गदर्शनही कमी पडेल. जर एखाद्या मुलाला सतत घरातच कोंडून ठेवलं, इतरांमध्ये मिसळूच दिलं नाही, तर त्याला समाजात कसं वागावं हे कसं कळणार, बरोबर?
हो, खरंय.
त्याचा आत्मविश्वास कमी होतो. तो इतरांशी बोलताना संकोचतो. विकास हा केवळ शिकवून नाही होत, तो संधी दिल्याने होतो.
आणि प्रेरणा या घटकाबद्दल काय? नोट्समध्ये म्हटलंय की इतरांनी स्वीकारावं, कौतुक करावं या इच्छेतून मुलांना सामाजिक वर्तनासाठी प्रेरणा मिळते.
हो, ही स्वीकृतीची भावना, ॲक्सेप्टन्स, ही खूप प्रबळ असते. माझ्या मित्रांनी मला त्यांच्या गटात घ्यावं, शिक्षकांनी माझं कौतुक करावं या इच्छेतून मुलं सामाजिक नियम पाळायला शिकतात.
पण यात एक धोका नाही का?
कसा?
म्हणजे समाजाने स्वीकारावं याच इच्छेतून मुलं कधीकधी चुकीच्या गोष्टीही करू शकतात. म्हणजे आपण ज्याला पिअर प्रेशर म्हणतो.
हो, बरोबर.
की मित्रांच्या दबावाखाली येऊन एखादी वाईट सवय लावून घेणं.
या नोट्समध्ये चांगल्या आणि वाईट प्रेरणेमधला फरक सांगितला आहे का?
हा खूप चांगला प्रश्न आहे. नोट्स थेट पियर प्रेशरवर भाष्य करत नाहीत, पण त्या सामाजिक विकासाच्या तीन पायऱ्या सांगतात, ज्यातून या प्रश्नाचं उत्तर मिळतं. पहिली पायरी आहे मान्य वागणुकीनुसार वर्तन करणे.
म्हणजे?
म्हणजे समाजात काय चांगलं मानलं जातं ते शिकणं. सुरुवातीला मुलं हे फक्त कौतुक मिळवण्यासाठी किंवा शिक्षा टाळण्यासाठी करतात.
म्हणजे एक प्रकारे वरवरचं अनुकरण.
बरोबर. पण दुसरी पायरी जास्त महत्वाची आहे. ती म्हणजे समाजात आपली भूमिका ओळखणे. म्हणजे एक विद्यार्थी म्हणून, एक मित्र म्हणून, एक मुलगा किंवा मुलगी म्हणून माझी काय जबाबदारी आहे हे समजून घेणे. इथे विचारांना थोडी खोली येते.
आणि तिसरी पायरी?
तिसरी आणि शेवटची पायरी आहे सामाजिक अभिवृत्तीचा विकास करणे. म्हणजेच केवळ अनुकरण न करता इतरांबद्दल आणि समाजाबद्दल स्वतःची स्वतंत्र मतं आणि दृष्टिकोन तयार करणे. आणि जेव्हा मुलं या तिसऱ्या पायरीवर पोहोचतात, तेव्हा ती चांगल्या आणि वाईट प्रेरणेमधला फरक ओळखायला शिकतात आणि मग केवळ स्वीकृतीसाठी चुकीच्या गोष्टींना होकार देत नाहीत.
तर हा एक संपूर्ण प्रवास आहे. पण या प्रवासात मुलांना योग्य दिशा कोण देतं? त्यांचे मार्गदर्शक कोण असतात? नोट्सनुसार यात कुटुंब, शाळा आणि समाज यांची भूमिका निर्णायक आहे. कुटुंबापासून सुरुवात करूया का? त्याला मुलाची पहिली सामाजिक प्रयोगशाळा म्हटलंय.
आणि ही प्रयोगशाळा खूप नाजूक असते.
म्हणजे?
घरातील वातावरण कसं आहे यावर मुलाचा संपूर्ण सामाजिक पाया अवलंबून असतो. नोट्स स्पष्टपणे सांगतात की जर घरात भीतीचं, तणावाचं वातावरण असेल किंवा पालक मुलाला सतत धाकात ठेवत असतील, तर मुलाचा विकास असुरक्षित आणि असमाधानी होतो.
तर
असं मूल बाहेरच्या जगातही घाबरट, एकलकोंड बनण्याची शक्यता असते.
या उलट जिथे प्रेम, संवाद आणि सुरक्षितेची भावना मिळते, तिथे मुलं अधिक आत्मविश्वासाने सामाजिक आव्हानांना सामोरे जातात, बरोबर?
अगदी, कारण त्यांना माहीत असतं की बाहेर जगात काहीही झालं, काही चुकलं तरी घरी परत आल्यावर आपल्याला समजून घेणारं कोणीतरी आहे.
हो ना.
ही सुरक्षिततेची भावना त्यांना सामाजिक धोका पत्करायला आणि त्यातून शिकायला प्रोत्साहन देते.
कुटुंबाच्या या सुरक्षित वातावरणातून मूल जेव्हा बाहेर पडतं, तेव्हा ते शाळेत येतं आणि इथे मग शिक्षक आणि मित्र यांची भूमिका सुरू होते. नोट्समधला एक मुद्दा मला खूपच महत्वाचा वाटला. त्यात म्हटलंय की शिक्षकांनी केलेल्या छोट्याशा दुर्लक्षामुळेही मूल नाराज होऊ शकतं आणि त्याला नाकारल्याची, म्हणजे रिजेक्टेड अशी भावना येऊ शकते.
खरंय.
आपल्याला वाटतं की एवढंसं तर दुर्लक्ष केलं, पण मुलाच्या दृष्टिकोनातून ते खूप मोठं असतं.
हे खरंय आणि नोट्समधला एक मुद्दा याला आणखी एका पातळीवर घेऊन जातो.
तो कोणता?
ते म्हणतात की शिक्षकांचा फक्त व्यवहार महत्वाचा नाही, तर त्यांची अभिवृत्ती म्हणजे ॲटिट्यूड सुद्धा मुलांवर परिणाम करते. म्हणजे शिक्षक एखाद्या मुलाला हुशार मानतात की नाही हे त्यांच्या नकळत त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या देहबोलीतून व्यक्त होतं.
आणि त्याचा थेट परिणाम त्या मुलाच्या आत्मविश्वासावर आणि शिकण्याच्या प्रक्रियेवर होतो.
बापरे.
हो, निष्पक्षपातीपणा त्यामुळेच खूप महत्वाचा आहे.
आणि मित्रांबद्दल काय? शाळेतले मित्र तर म्हणजे दुसरं कुटुंबच बनतात.
नक्कीच. मित्रांच्या गटात मुले अशा अनेक गोष्टी शिकतात ज्या वर्गात शिकवल्या जात नाहीत. सहकार्य कसं करावं, निरोगी स्पर्धा कशी करावी, नेतृत्व कसं करावं, वाद कसे सोडवावेत. शाळेतील सांघिक खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम या सगळ्यांतून त्यांचा हा विकास नैसर्गिकरित्या घडत असतो.
या चर्चेत काही विशिष्ट सामाजिक वर्तन प्रकारांचाही उल्लेख आहे, जसं की नकारात्मकता, सहकार्य आणि आक्रमकता.
हो, अग्रेशन.
आक्रमकता हा एक असा प्रकार आहे ज्याबद्दल पालक अनेकदा काळजीत असतात. मुलांमधली भांडणं, मारामारी याकडे कसं पाहायचं?
नोट्स यावर एक खूप रंजक दृष्टिकोन देतात. आक्रमकता म्हणजे मारणे, ढकलणे, चिडवणे, शिवीगाळ करणे हे तर आहेच. पण त्यात एक निरीक्षण नोंदवलं आहे की लहान मुलांमधील भांडणे सहसा 30 सेकंद ते जास्तीत जास्त 5 मिनिटे टिकतात.
काय सांगताय? फक्त 5 मिनिटं?
हो. याचं कारण असं की ही भांडणं वैयक्तिक शत्रुत्वातून आलेली नसतात. ते त्यांच्या सामाजिक विकासाचाच एक भाग असतात.
उदाहरणे द्याल का?
कल्पना करा, दोन मुलं एकाच खेळण्यावरून प्रचंड भांडतायत. 5 मिनिटांसाठी वाटतं की आता मोठी लढाई होणार. पण सहाव्या मिनिटाला तीच मुलं एकत्र मिळून तेच खेळणं वापरून नवीन खेळ तयार करत असतात.
काय होतंय? अरे वा!
त्या भांडणातून ते काय शिकले? तर आपल्या भावना कशा व्यक्त करायच्या, दुसऱ्याच्या प्रतिक्रियेचा अंदाज कसा घ्यायचा, वाटाघाटी कशा करायच्या आणि तडजोड कशी करायची. अर्थात ही आक्रमकता जर नियंत्रणाबाहेर जात असेल आणि इतरांना शारीरिक इजा पोचवत असेल तर तिथे योग्य मार्गदर्शनाची गरज असतेच. पण प्रत्येक भांडण हे नकारात्मकच असतं असं नाही.
तर आज आपण बीएडच्या नोट्सच्या आधारे बालपण आणि कुमारावस्थेतील विकासाच्या विविध पैलूंचा एक सखोल आढावा घेतला. मी कोण आहे या प्रश्नापासून सुरू झालेला कुमारवयीन मुलांचा प्रवास, सामाजिक नियम शिकण्याची प्रक्रिया आणि त्यात कुटुंब आणि शाळेची महत्त्वपूर्ण भूमिका या सगळ्याचा आपण मागोवा घेतला.
आणि या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की मुलाचा विकास ही एक अत्यंत गुंतागुंतीची पण नैसर्गिक प्रक्रिया आहे. आपण त्यांना घडवत नाही.
तर ते स्वतःच घडत असतात.
बरोबर. आपलं काम फक्त त्या प्रक्रियेला पोषक, सुरक्षित आणि संधी देणारं वातावरण निर्माण करणं आहे.
म्हणजे पुन्हा तिथेच आलो आपण.
हो, आपण शिल्पकार नाही तर माळी आहोत, ज्याचं काम योग्य वेळी योग्य खतपाणी घालणं आहे.
आणि ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातो.
नक्की.
नोट्समध्ये नकारात्मकता म्हणजे निगेटिव्हिझम या वर्तन प्रकाराचा उल्लेख आहे, जिथे साधारणपणे 2 ते 4 वर्षांची मुलं अनेकदा प्रत्येक गोष्टीला नाही म्हणायला शिकतात.
हो, ती एक अवस्था असतेच.
आपण याकडे सहसा एक त्रासदायक सवय किंवा हट्टीपणा म्हणून पाहतो. पण असा विचार करता येईल का की हे नाही म्हणणे कदाचित मुलाच्या स्वतंत्र व्यक्तिमत्वाच्या विकासाची पहिली पायरी असू शकते? स्वतःच्या इच्छा आणि मर्यादा व्यक्त करण्याचा तो पहिला बोबडा प्रयत्न असू शकतो का?